लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण झाडूची पूजा करत असतो. या झाडूखाली आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरातील अलक्ष्मी बाहेर निघून जाते. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करत असते. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, सौभाग्य लाभतं आणि ही जी वस्तू आहे ती वर्षभर आपल्याला आपल्यासोबत ठेवायची आहे. हा उपाय कसा करायचा आहे तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या उपायाने आपली इडापिडा, आपली सगळी संकटं, नकारात्मक शक्ती आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हा सर्वांना सुख, समृद्धी, भरभराटीची, यश, आनंदी आणि आरोग्यदायी जावो ही प्रार्थना मी स्वामींच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. लक्ष्मीपूजनसाठी लागणारा जो झाडू आहे तो आपण धनतेरसच्या दिवशी खरेदी करून त्या देवघरामध्ये ठेवतो आणि त्याची आपण पूजा करत असतो. या झाडूला आपण कलावा बांधतो आणि हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून धूपदीप, अगरबत्ती ओवाळून आपण हा झाडू तिथे ठेवत असतो आणि याची पूजा आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी करत असतो. बऱ्याचशा जणांच्या मनामध्ये हाही प्रश्न असेल की जुना जो झाडू आहे त्याचं काय करावं. तुम्ही काय करू शकता, हा जो झाडू आहे तो तुम्ही कधी वापरलाच नसेल आणि तुमच्याकडे दुसरे झाडू असतील तर हा झाडू तुम्ही मंदिरामध्ये ठेवून येऊ शकता, मंदिरामध्ये दान करू शकता. किंवा मग तुम्ही नवीन झाडू वापरत असाल आणि हा जो जुना झाडू आहे तो चांगला असेल तर तो तुम्ही मंदिरात ठेवू शकता. जी छोटी शिरई आपण वापरतो लक्ष्मीपूजनच्या दिवशी, अगदी छोटीशी असते ती सेपरेट तुम्ही देवघरासाठी ठेवू शकता की जेणेकरून देवघर साफ करण्यासाठी असेल. स्पेशल तुम्ही आपण जे काही घरांसाठी दुसरा झाडू वापरतो तो न वापरता स्पेशल देवघरासाठी तुम्ही ही शिरई वापरू शकता. झाडू कधीही फेकून देऊ नये. तुम्ही काय करू शकता, डायनिंग टेबल वगैरे साफ करण्यासाठी सुद्धा ही छोटी शिरई ठेवू शकता किंवा मग अगदीच खराब झालेली असेल तर एखाद्या झाडापाशी ठेवा की जेणेकरून तिथे कोणाचा पाय पडणार नाही. अशा पद्धतीने त्याची विल्हेवाट तुम्हाला लावायची आहे. लक्ष्मीपूजनची पूजा मांडून झाल्यानंतर आपण शिरई आणलेली असेल किंवा काही घरामध्ये झाडू ठेवला जातो तर तुमच्याकडे जे काही असेल त्याच्या खाली तुम्हाला एक वस्तू ठेवायची आहे. तुम्ही काय करा, पिवळी पोटली घ्या, ती पोटली तुम्हाला घ्यायची आहे किंवा जर समजा तुम्हाला पोटली नाही मिळाली, एक लाल किंवा पिवळ्या कलरचं वस्त्र घ्या, त्याचं चौकोनी आकारामध्ये तुम्ही कापून त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, त्यानंतर 2 अख्खी लवंग घ्यायची आहे जे फुलासहित असतात, त्याचप्रमाणे 4 तुम्हाला काळी मिरी घ्यायची आहे, 2 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्यामध्ये तुम्ही भीमसेनी कापूर वापरू शकता किंवा मग साधा कापूर वापरला तरीही चालेल. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला त्याची अगदी छोटीशी पोटली करून घ्यायची आहे. लक्ष्मीपूजनची पूजा, आरती, नैवेद्य सगळं झाल्यानंतर झाडूखाली तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. रात्रभर ती तुम्हाला तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण पूजेचं विसर्जन करणार आहोत त्यावेळी सगळी पूजा व्यवस्थित तुम्हाला उचलून घ्यायची आहे आणि ही जी पोटली आहे ती तुम्हाला बाहेर काढायची आहे. त्यातलं 1 रुपयाचं नाणं जे आहे ते नेहमी तुम्हाला तुमच्यासोबत तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे किंवा हे 1 रुपयाचं नाणं तुम्ही देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता, तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. पुरुष असतील तर ते त्यांच्या वॉलेटमध्ये असेल, त्यांच्या पॅन्टच्या खिशामध्ये असेल, तुम्ही ठेवू शकता. हे 1 रुपयाचं नाणं आपल्याला खर्चायचं नाही आहे, ते नेहमी आपल्याला आपल्यासोबत ठेवायचं आहे.
त्यानंतर एका धूप जाळण्याचं जे भांडं असतं त्याच्यामध्ये तुम्ही काय करा, 2 कापराच्या वड्या आणि ज्या लवंगा आपण घेतल्या होत्या त्या तुम्हाला जाळायच्या आहेत. याचा जो धूर आपल्या घरामध्ये होतो यामुळे काय होतं तर आपल्या घरातील जी नकारात्मक शक्ती, नकारात्मक लहरी असतात, इडापिडा असेल किंवा अलक्ष्मी असेल, ही जे आहे ते नष्ट होतात, जळून त्या ठिकाणी नष्ट होतात आणि हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. आणि ज्या काळ्या 4 मिरी आपण घेतल्या होत्या त्या 4 मिरी तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जाऊन 4 दिशेला फेकायच्या आहेत. यामुळे काय होतं तर चारही दिशांनी येणारं जे काही संकट आपल्यावरती येणार होतं ते संकट तिकडेच थांबतं, ते आपल्यापर्यंत कधीच पोहोचत नाही. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. आणि जरी काही संकट आली तरी त्या संकटाशी लढण्याची आपल्याला शक्ती मिळते. झाडू हा आपण घर साफ करण्यासाठी वापरत असतो आणि या झाडूखाली जर आपण ही पोटली ठेवली तर ती अतिशय चमत्कारिक पोटली बनते. हा उपाय अतिशय प्रभावी आहे, छोटासा आहे, काहीही खर्च तुम्हाला करायचा नाहीये. घरातल्या घरात तुम्ही हा उपाय करा, यामुळे अलक्ष्मी बाहेर पडेल, नकारात्मक शक्ती बाहेर पडेल, इडापिडा बाहेर जाईल, तुमची सर्व संकटं दूर होतील आणि मनोकामना पूर्ण होतील. लक्ष्मीपूजनच्या दिवशी हा उपाय नक्की करा आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, सौभाग्य लाभावं असं प्रत्येकाला वाटत असतं, तर त्यासाठी हा उपाय नक्की करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth, bless you all.